नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे श्री क्षेत्र भागेश्वर संस्थान देवस्थान. मित्रांनो अ, मित्रांनो हे गेवराई तालुक्यातील हे एक अ, देवस्थान आहे. चकलांबा रोडवरती असलेलं तराड गव्हाण हे एक अ, गाव आहे. तर या ठिकाणी अ, पाहूया समोरून हे म, देवस्थानाची कमान आहे आणि पुढे अ, देवस्थान आहे. तर हा रोड आप देवस्थानावरती जातोय, आपण पुढे जाऊन बघूया. मित्रांनो, अतिशय अ, डोंगरावरती हे एक देवस्थान आहे. डोंगरावरती आता आपण एका डोंगराचा घाट चढून वर चाललो इथं. तर वर गेल्यावर आपण अ, बघूया कसं कसं देवस्थान आहे ते. मित्रांनो, देवस्थान असं काय एवढं अ, मोठं नाही आहे, छोटंच आहे, पण पण पाहण्यासारखं आहे. कधी जर अ, चकलांबा असेल अ, ह्या साईडला जर कुणी आलं मित्रांनो अ, तर नक्कीच अ, ह्या ठिकाणी देवस्थान खूप छान आहे, पाहण्यासारखं आहे मित्रांनो. मित्रांनो, हे पाहू शकतो आपण या ठिकाणी अ, पूर्ण ही या ठिकाणी जी जमीन आहे पूर्ण ह्या देवस्थानाची जमीन आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी गुरं पण अ, चरत चरता येतं. आणि ह्या समोर जर बघितलं तर हे एक देवस्थान आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण अ, झाडं लावण्यात आलेली आहेत. ह्या जे पडक जमीन आहे, जमिनीमध्ये आंब्याचे झाडं असतील, चक्कोचे असतील, असे झाडं या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आणि अ, समोर आपण जाऊन बघूया आता. अ, मित्रांनो, या ठिकाणी काही कन्स्ट्रक्शन पण चालू आहेत, ते पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. काय कन्स्ट्रक्शन चालू आणि या ठिकाणी जे महंत आहेत अ, या ठिकाणी अ, त्यांचे राहण्यासाठी या ठिकाणी ही समोरची बिल्डिंग आहे. मित्रांनो, अ, तुम्हाला पुढचा स्पेस जाऊन मी दाखवतो. एक अ, मित्रांनो, मी बाईक घेऊन वरी आल्यामुळं इकून पण जर बघितलं तर या ठिकाणी पायऱ्या पण आहेत डायरेक्ट. मित्रांनो, पाहू शकतो आपण हे समोरचं जे गाव आहे तरडगव्हाण गाव आहे आणि इथून जर आले तुम्ही तर या ठिकाणी खाली गाडी पार्क करून तुम्हाला वरी यावं लागणार यावं लागणार आहे. आणि या समोर पाहू शकतो आपण अशी भव्य अशी या ठिकाणी एक म्हणजे कमान बनवण्यात आली आहे. खूप छान आहे आणि खूप मोठी आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकतो हे बुरुज आहे. आपण जर बघितलं तर जवळपास बऱ्याचशा देवस्थानाला जर बघितलं तर असे बुरुज असतातच. आपण मंदिरामध्ये जाऊन बघूया एक काय मंदिरामध्ये कशी देवाची मूर्ती हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मी पण या ठिकाणी फर्स्ट टाईम आलेलो आहे. पाहू शकतो या ठिकाणी छोटे मोठे जे कन्स्ट्रक्शन असतील कन्स्ट्रक्शनचे काम या ठिकाणी चालू आहे मित्रांनो. शक्यतो या ठिकाणी या ठिकाणी प्युअर ब्लॉक होते, हे ब्लॉक काढण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी दुसरे नवीन ब्लॉक बसवायचे असतील किंवा काही कन्स्ट्रक्शन असेल हे सांगता येणार नाही. पाहू शकतो या ठिकाणी. मित्रांनो, जर बघितलं तर इथे महादेवाची खूप छान असं मंदिर आहे. मित्रांनो, जर या ठिकाणी जर बघितलं तर आपण हे समोर पाहू शकतोय हे एक दगडी बांधकाम आहे मित्रांनो. खूप जुनं हे मंदिर असू शकते. आता इथं या ठिकाणी तर काही म्हणजे लिहिण्यात आलेलं नाही आहे हे मंदिर कधीच आहे का. मी या ठिकाणी चर्चा करून तुम्हाला सांगतो. पाहू शकतो आपण.
खूप शांत वातावरण या ठिकाणी आहे, सायलेंट. मित्रांनो, जर बघितलं या ठिकाणी तर अ, ही जी स समाधी आहे मित्रांनो, धरम भारती महाराजांची समाधी या ठिकाणी सर्वात पहिली ही समाधी आहे. तर मित्रांनो, अ, जर बघितलं तर ही सर्वात अ, जुनी समाधी असल्यामुळे या ठिकाणी जर पुढं पाहू शकतो आपण, मंदिर आहे, सभामंडप बांधण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे परिसरामधले जे गाव आहेत त्या गाववाल्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी ही पहिली समाधी, या ठिकाणी ह्या बाबाला अ, म्हणजे ज्या समाधीला निवारा झाला पाहिजे, मंदिर झालं पाहिजे किंवा सभामंडप झालं पाहिजे, असे अ, या ठिकाणी या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी अ, खूप जुनी समाधी असल्यामुळे आपण पाहू शकतो समोर दगडाची पण झीज झालेली मित्रांनो, म्हणजे शेकडो वर्ष जुनी समाधी ही. तर या ठिकाणी आता अ, ह्या समाधीचं अ, म्हणजे नवीन दगड वगैरे टाकून ही समाधी बनवणार आहेत आणि ह्याच्यावरती सभामंडप केला जाणार आहे. त्याच कारणामुळे या ठिकाणी आपण बघतोय प्युअर ब्लॉक जे काढण्यात आलेले आहेत, त्याच कारणामुळे या ठिकाणी प्युअर ब्लॉक काढण्यात आलेले आहेत. आणि समोर जर बघितलं तर नागरगोजे महाराज आहेत, त्यांचं पण एक छोटंसं मंदिर या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. तर आपण पुढं बघूया. अ, मित्रांनो, जर बघितलं या ठिकाणी तर अ, हे नागरगोजे अ, बाबा समाधी आहे मित्रांनो. अ, ज्या टायमिंगला धरमभारती महाराज गेल्यानंतर जर अ, आपले नागरगोजे बाबा महाराजांनी या ठिकाणी अ, अ, या- ह्या म्हणजे जे मंदिर परिसर आहे ह्याची निगा राखण्याचं आणि काळजी करण्या घेण्याचं काम म- नागरगोजे बाबांनी केलेलं होतं. आणि या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो, नागरगोजे बाबांनी खूप मोठं परिश्रम या ठिकाणी केलेले आहेत. ह्या मंदिराचा जो विकास असेल किंवा काय जे काय असेल, समज जे कन्स्ट्रक्शन असतील, तर पूर्ण नागरगोजे बाबांनी आपल्या पूर्ण अ, मेहनतीवरती असेल किंवा ह्या गावाच्या आसपासचे जे कोणी असेल त्यांची मदत घेऊन एक चांगल्या पद्धतीने अ, मंदिराचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण बोगदा पण या ठिकाणी आहे, म्हणजे बाबा जे असतील पहिले या ठिकाणी समाधी घेत होते.
असं खूप असं छान मित्रांनो चकलांबा परिसरामध्ये हे एक मंदिर आहे. नक्कीच आपल्या बीड असतील, गेवराई असतील, ह्या परिसरामधले जे भाविक भक्त असतील नक्कीच या ठिकाणी या पर्यटन स्थळाला भेट देऊ शकता. खूपच छान असं मंदिर ह्या परिसरामध्ये आहे. आपल्या संडेला सुट्टी असेल कधी असेल तर मित्रांनो नक्कीच ह्या भागामध्ये येऊ शकता आणि आपल्या सुट्टीचा वेळ या मंदिरासाठी देऊ शकता आणि एक निसर्गरम्य वातावरणात आपण आनंद घेऊ शकतो. तर खूप छान असं मंदिर ह्या परिसरामध्ये आहे आणि तरडगव्हाण म्हणून एक गाव आहे, ह्या गावामध्ये हे मंदिर आहे मित्रांनो. मी उगाच सहज ह्या परिसरामध्ये आल्यानंतर बघितलं भागेश्वर बाबा मंदिर पाहण्यासाठी या ठिकाणी आलं. असं खूप छान असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि डोंगराच्या परिसरामध्ये या ठिकाणी हे मंदिर आहे.
ते पुन्हा हे समाधी ते दोन्ही हे ते तिथं राहू दे, ते ते अंगाऱ्याचं आहे का तिथल्या राहू दे, पण हे हे कडी नाही का.
मित्रांनो हे होतं भागेश्वर बाबा हे देवस्थान संस्थान मित्रांनो. तर या ठिकाणी हे खूप छान असं या ठिकाणी डेव्हलपमेंट चालू आहे आणि मित्रांनो जर या डेव्हलपमेंटचं सेव सर्व श्रेयस हे डोंगरे सर या ठिकाणी आहेत. हे डोंगरे सर जे आहेत तर मित्रांनो या ठिकाणची पूर्ण देखभाल करतात. या ठिकाणी या ठिकाणचे लेबर असतील किंवा काही नवीन छोटे मोठे काम होणार असतील तर पूर्ण या ठिकाणी हे डोंगरे सर या ठिकाणी पूर्ण कामाचं मॅनेजमेंट असेल आणि एक गडाला एक चांगली सेवा देण्याचं काम या ठिकाणी डोंगरे सर करतात. खूप छान वाटतं मित्रांनो अशा परिसरामध्ये आल्यावरती. आणि असे खूप का कमी लोक असतात की एक देवस्थानासाठी असेल किंवा आपला महाराष्ट्रातील जे जुने मंदिर असतील ह्या ह्यांना ह्यांच्यासाठी एक चांगलं उत्कृष्ट बनवण्यासाठी एक त्यांचं एक मोलाचं कार्य असते मित्रांनो. तर मित्रांनो जर बघितलं तर पुढच्या एक डोंगर आहे मित्रांनो, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्या थोडं एक पुढं. तर त्या ठिकाणी खूप मोठा असा म्हणजे दोनशे फूट उंचा उंचीवरती हा डोंगर आहे आणि एक टेकडी त्याच्यावरती पुन्हा एक दोनशे फुटाची टेकडी, त्याच्यावरती एकवीस फुटाचं शंकराची मूर्ती बनणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे पुढं. तर आपण समोर जाऊन आता बघूया. या ठिकाणी पाहू शकतो समोर या ठिकाणचे जे महंत आहेत सांगळे सांगळे महाराज, तर या ठिकाणी त्यांच्याशी आपली चर्चा झाली, खूप छान वाटलं त्यांच्याशी चर्चा करून. खूप बाबांचा स्वभाव खूप छान आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो समोरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये खूप मोठं असं एक सभामंडप मंगल कार्यालय होणार आहे. तर या ठिकाणी आता लवकरच हे काम सुरू होणार आहे. मित्रांनो जर बघितलं तर या ठिकाणी पाहू शकतो आपण पूर्ण डोंगराच्या खोऱ्यामध्ये म्हणजे खोऱ्यामध्ये म्हणजे डोंगराच्या उंचीवरती असलेलं हे एक देवस्थान आहे.
मित्रांनो, आता पुढे जाऊन बघूया आपण एक मोठी मोठी मूर्ती शंकराची अ, या ठिकाणी बसवण्यात येणार आहे आणि तुम्हाला मी दाखवतो समोर जाऊन. मित्रांनो, अ, पाहू शकतो एक ह्या डोंगराच्या वर एक डोंगर आहे मित्रांनो, झेंडा वगैरे आपल्याला फडकताना दिसतोय. त्या ठिकाणी मित्रांनो एक शंकराची मूर्ती बनणार आहे एकवीस फूट उंतर अ, उंचीची. मित्रांनो, लांब लांब परिसरावरून ही मूर्ती दिसणार आहे. काही दिवसांनी आपण ती मूर्ती पण मी मित्रांनो आपल्या यूट्यूबच्या चॅ यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे, हे कशा पद्धतीने बनवण्यात आलेली आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा.